की यांचा बाजार बंद झाला म्हणून समजा. आणि सगळ्यात शेवटचा घटक आहे तो स्वार्थ. थोडा स्वार्थ कमी केला तरी यांची बाजारपेठ बंद होऊ शकते असं मला वाटतं. आणि म्हणून शेवटी मी एवढंच म्हणेन की जितकं विवेकवादी बनता येईल, जितकं सेक्युलर बनता येईल, आम्ही ते सेक्युलरबद्दल 2 मिनिटं सांगतो आणि थांबतो. धर्म वाईट याबद्दल दुमत नाही, कारण जगामध्ये सर्वाधिक शोषण जर कुणी केलं असेल तर सगळ्या धार्मिक व्यवस्थेने. बौद्ध धर्म त्याला अपवाद नाही. नाहीतर म्हणाल तुम्ही बौद्ध आहे जसं काय बोलताय. धार्मिकता आली ना की ती शोषणाचा मार्ग झालाच. धार्मिकता आली की गुलामगिरी आलीच. आणि म्हणून धर्म काय नष्ट करता येत नाही, ते काय माझ्या आणि आमच्या चळवळीच्या हातात नाही. पण सेक्युलरिझम घेऊन आम्ही जी काय भूमिका घेऊन चाललो ते एवढीच की किमान सगळ्या धर्मातलं ठळक दिसणारं वाईट तेवढं तर कमी करूया. ठळक दिसणारं किंवा सर्वानुमते मान्य. आपण एक उदाहरण घेऊ, पर्यावरण. ध्वनी पर्यावरण, पाणी पर्यावरण, हवा पर्यावरण, म्हणजे धार्मिक आवाजाची दुष्परिणाम, पाण्याचे दूषितपणा, हवेचा दूषितपणा, हे जे पर्यावरण दूषित होत आहे याच्याबद्दल एकमत व्हायला काय हरकत नाही कोणाचं. मग पर्यावरण दूषित होईल अशा प्रकारे तर तुमच्या धर्माचं पालन करू नका ना. किमान 10च्या पुढं फटाकडा तर वाजवू नका ना. किंवा एवढ्या डिसेबलच्या आवाजात तुमचं डेल्बी काय ती डॉल्बी का काय म्हणतात ते, ते तर वाजवू नका ना. एवढं तर करा, बाकीचं सोडून देऊ आपण. म्हणजे किमान धर्म नष्ट करता येतील पण व्यवहार म्हणून करता येत नसतील तर प्रत्येक धर्मातलं किमान वाईट आहे तेवढं तरी कमी करावं, अशा प्रकारची आम्ही सेक्युलर मुवमेंटची भूमिका घेत आहोत असं मला वाटतं. आणि म्हणून लोकांच्यामध्ये असंतोष आहे, नाही असं नाही. त्या असंतोषातून दोन गोष्टी होऊ शकतील उद्या. ते कांबळे नावाचा एक पोरगा आला होता, माणूस काय तर बोलून गेला, असं नको व्हायला, पण मी गंभीरपणे सांगतो, लोकांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, प्रचंड असंतोष आहे. तो दोन मार्गाने व्यक्त होईल. एक, क्रांती घडवेल, चांगली गोष्ट आहे. दुसरं, अराजक माजवेल. आणि अराजक हे कुणालाही परवडण्यासारखं नाही. आणि म्हणून आपण काय करावं त्याचे छत्रपती आपले राजेश शाहू महाराजांची एक आठवण मला आली, ती सांगतो आणि थांबतो. त्यांच्यावर काय लोक गेले, हुशार लोक, प्रत्येक कालखंडात हुशार लोक असतात. ते शाहू महाराजांच्याकडे काय लोक गेले, अहो म्हणाले जाती असू द्या ना, म्हटले काय होते, जाती असू द्या, जाती भेद नको. किती चांगलं वाक्य आहे नाही का? ते म्हणले जातीभेद नको, जाती असू द्या. शाहू महाराजाबद्दल पण चिखलीकर सर अजून न्याय देईल एवढं लिखाण चांगलं झालेलं नाही, हे मला असं वाटतं. कदाचित ते शाहू महाराज त्यांच्यापेक्षा हुशार. ते म्हणाले तुमचं बरोबर आहे, जातीभेद नको पण जाती असू द्या, पण जाती असल्या की जातीभेद येतोच, त्याचं काय करायचं म्हणायला लागले. म्हणजे जातीभेद तुम्हाला नष्ट करायचा असेल तर जाती नष्ट केल्या पाहिजेत. आमचे मधु कांबळे आले, त्यांचं एक पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं, जाती मोजायच्या की जाती गाडायच्या. आता मोजाय निघाले, आता मोजून त्याचं काय करणार? मोजल्या एवढ्या जाती तेवढ्या, काय करणार त्याचं? ते नष्ट करायला पाहिजे ना. माणूस बनण्याच्या प्रक्रियेमध्ये जात ही जर आडवी येत असेल तर तुम्ही मोजून काय करणार? मग शाहू महाराज म्हणायला लागले की जातीभेद नष्ट करायचा असेल तर जाती नष्ट केल्या पाहिजे. त्यावरून आम्हाला एक सुचलं ते वाक्य सांगतो आणि थांबतो मी. <clears throat> काय आहे, आम्हाला असं वाटतं, <clears throat> हे सगळ्यांनाच लागू आहे, मला एकट्यालाच नाही, की ज्याला जात आहे ना आणि ज्याला धर्म आहे, आता प्रत्येकाला आहे, ज्याला जात आहे आणि ज्याला धर्म आहे तो कधी ना कधी जाती आणि धार्मिक बनतो. धार्मिक म्हटलं की आमच्या गावात एक महिन्याची वारी करणारा एक वारकरी होता. ते रस्त्यानं चालले की बाकीची माणसं यायची आणि पाया पडायची. आता जसं बारदेसकर सरांच्या यांच्या पाया सगळे पडत होते, तो गंध लावून यायचा असं. आम्ही पण कधी कधी संधी मिळाली की जाऊन पाया पडायचो. आता एखादा गंध लावणारा माणूस बघितला की भीती वाटायला लागते, लळा लागलेला माणूस बघितला तर. ज्याला जात आहे आणि ज्याला धर्म आहे तो कधी ना कधी जाती आणि कधी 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 धार्मिक बनतो. मी तुम्हालाच बोलायला लागलो. आणि धार्मिक आणि जाती बनलेला मनुष्य धर्मांध आणि जात्यांध बनतो, आणि जात्यांध आणि धर्मांध बनलेला मनुष्य हिंसक बनतो, आणि हिंसक मनुष्य हिंसेचं समर्थन करतो. आणि प्रत्यक्ष हिंसेपेक्षा हिंसेचं समर्थन हे अधिक घातक असतं, कारण समर्थन हे त्या वाईट गोष्टीला पाठिंबा देतं, मंजुरी देतं. त्यामुळे अनेक वाईट गोष्टी करण्याची एका अर्थानं परवानगी मिळते असं मला वाटतं. आणि म्हणून <coughs> या निमित्तानं मी एवढेच म्हणेन की आजकाल अनेक वाईट गोष्टी इनव्हॅलिड गोष्टी आपल्या माथी मारण्याचा प्रयत्न चालू आहे. मध्ये एक टीव्हीवरती मोठी ही झाली, माफ करा मला, is God exist, म्हणजे परमेश्वर अस्तित्वात आहे काय, याच्यावरती फार मोठी आता ते काय त्याला टीव्हीवरती त्याला डिबेट म्हणतात, डिबेट, मोठं डिबेट चालू, मोठी माणसं, आमचे ढेकळे सर, काय नाव त्यांचं ते, जावेद अख्तर, आणखीन ते दुसरं नाव विसरलो मी, नाव विसरलो, जाऊ दे. यांची अशी चर्चा की परमेश्वर अस्तित्वात आहे काय. गौतम बुद्धांनी त्या काळात दोनच मिनिटं का नाही चालेल, या या या, माझं संपलेलंच आहे या. तर बुद्धांनी त्या काळात सांगितलं की असे प्रश्न घेऊन तुम्ही चर्चा करू नका, ते तुमच्या जीवनात काय फरक करून घडून आणू शकत नाहीत. म्हणजे परमेश्वर आहे की नाही, समजा आहे सिद्ध झाल्यामुळे आपल्यात काय फरक पडणार आहे आणि नाही सिद्ध झाल्यामुळे काय फरक पडणार आहे. गौतम बुद्धांनी त्याला अव्याकृत असं म्हटलं. सांगण्याचं तात्पर्य असं, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आणि देशाच्या जीवनामध्ये सुद्धा असे अनेक इनव्हॅलिड प्रश्न येतात आणि त्याच्या उत्तराच्या शोधामध्येच माणसं सगळं आयुष्य घालवतात. यापासूनही आपण मुक्त राहिलं पाहिजे. आणि म्हणून या साने गुरुजींच्या नावाने दिलेल्या पुरस्काराच्या निमित्तानं मी एवढंच म्हणेन की ज्या साने गुरुजींनी आपलं आयुष्य ज्या विचारासाठी, ज्या बदलासाठी, ज्या परिवर्तनासाठी व्यतीत केलं, तो विचार, ती दिशा घेऊन आपण थोडी जरी वाटचाल करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं हा जो काय आपण उपक्रम थोडेफार पैसे खर्च करून, थोडाफार वेळ खर्च करून करतो आहोत, त्याचं सार्थक होईल असं वाटतं. पुन्हा एकदा हा अतिशय मानाचा महामानवाच्या नावानं साने गुरुजींनी दिलेला पुरस्कार मी स्वीकारतो आणि त्याबद्दल गडहिंग्लज नगर परिषद, वाचनालय आणि निवड समितीला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन सांगतो. धन्यवाद. जय भीम.